नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक राजकीय वर्तुळातून मोठी बातमी. राज्यसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शिवसेनेनं आमदारांना मालाडच्या हॉटेल रिट्रीटमध्ये ठेवलंय. मतदानाचा हक्क बजावा, कुणालाही घाबरू नका, सामान्य शिवसैनिकाला न्याय द्यायचा आहे, कट्टर शिवसैनिकासाठी ही लढाई आहे, असं मुख्यमंत्र्यांनी या आमदारांना सांगितलंय. सेनेचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्याचे आदेश देण्यात आलेत. आज मतदानाची रंगीत तालीम सुद्धा होऊ शकते आणि या मतदारांना, या आमदारांना आज ट्रायडंट हॉटेलमध्ये आणलं जाण्याची शक्यता आहे. ट्रायडंटमध्ये सुद्धा 70 रूम्स बुक केल्याची माहिती मिळाली आहे.
टेन्शन नाही, आमच्याकडे दोन्ही उमेदवार शिवसेनेचे विजयी होतील एवढी मतं आहेत आणि फक्त एवढंच ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे. मतदान करण्यासंदर्भातलं जे काही सूचना असतील, मार्गदर्शन असेल, त्यासाठी आपण ही स्ट्रॅटेजी म्हणून एकत्र ठेवली आहे. बाकी काय विषय टेन्शनचं काय नाही आहे.
तर पुढे
शिवसेनेचे सगळे आमदार आणि अपक्ष आहेत, दोन्ही उमेदवार निवडून येतील आणि म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत.
शेठ, मला एक सांगा ना की म्हणजे की पण एवढी हे कशासाठी, म्हणजे की आता अजून सगळे आमदार सुद्धा आले नाहीयेत.
सावध असणं गरजेचं आहे. हा आम्हाला व्हीप दिला, आम्हाला काम करणं गरजेचं आहे.
एकदा दाखवायला तो व्हीप दाखवाल फक्त. आपण बघतोय की व्हीप देण्यात आलेला या ठिकाणी पक्षादेश आहे.
या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, शिवसेनेच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे की आम्हाला कोणतीही भीती नाही, मात्र तरी सुद्धा आमदारांना एका हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. काय सगळ्या घडामोडी?
श्वेता, आपल्याला माहिती आहे की राज्यसभेच्या निवडणुकीसाठी ज्या 6 जागा आहेत त्या 6 जागांपैकी एक जागा जी आहे ती अटीतटीची आहे, 6वी जागा. आणि या 6व्या जागेवर शिवसेनेनं उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे नेमका शिवसेनेच्या उमेदवाराला मतं सगळी पडणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मतांची फोडाफोडी होऊ नये हे यावर शिवसेनेचं लक्ष आहे. आणि म्हणूनच शिवसेनेनं केवळ आपलेच आमदार नाही तर अपक्ष आमदारांना सुद्धा the hotel retreat इथे आणलेलं आहे. मी सध्या मुंबईच्या याच मालाड परिसरातल्या हॉटेल रिट्रीटवर आहे. या रिट्रीटमध्ये काल रात्री सगळ्या आमदारांना आणण्यात आलेलं आहे. मुंबई वगळता इतर जे भागातले सगळे आमदार आहेत शिवसेनेचे ते या ठिकाणी आहेत. अपक्ष आमदारांचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल या सगळ्या आमदारांना आधी वर्षा बंगल्यावर नेण्यात आलं. तिथे मुख्यमंत्र्यांची त्यांच्याशी भेट झाली. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी त्यांना सगळ्यांना कानमंत्र दिलेला आहे की आपल्याला कट्टर शिवसैनिकांना जिंकून आणायचं आहे, ही शिवसेनेची महत्त्वाची लढाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून या सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न हा केला जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या सगळ्यांना पुन्हा एकदा मुंबईला नेण्यात येणार आहे. मुंबईच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये सुद्धा 70 रूम्स ज्या आहेत त्या बुक करण्यात आलेल्या आहे. जी माहिती मिळते त्यानुसार या सगळ्यांना आज ट्रायडंट हॉटेलला नेण्यात येणार आहे.
जी.
तिथे यांची रंगीत तालीम घेतली जाणार आहे. मतदान कशा पद्धतीनं करायचं आहे, कुठल्या चुका या टाळायच्या आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना दिली जाणार आहे. आणि सगळ्या महाविकास आघाडीच्या जे आमदार आहेत त्यांची एकदा रंगीत तालीम केली जाणार आहे मतदानाची आणि त्यानंतर या सगळ्या आमदारांना हॉटेल ट्रायडंट इथेच ठेवलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा इथला दिवस हा कदाचित या आमदारांचा आजचा शेवटचा दिवस असेल. पुढचे 2 दिवस ते हॉटेल ट्रायडंट मध्ये राहतील अशी माहिती मिळते आहे.
जी प्रणाली, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिवसभरात काय काय घडामोडी.